कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात निरंजन वसंत डावखरे एक लाख सातशे एकोणीस मते मिळवून विजयी. विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी वेलरासू. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या व्दिवार्षिक निवडणुकीची मतमोजणी आज नेरुळ येथील आगरी कोळी संस्कृती भवन येथे शांततेत पार पडली. मतमोजणीसाठी एकूण बेचाळीस टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी एक लाख बत्तीस हजार एकाहत्तर मते वैध ठरली तर अकरा हजार दोनशे सव्वीस मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी सहासष्ट हजार छत्तीस इतक्या मतांचा कोटा ठेवण्यात आला. उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे. एक निरंजन वसंत डावखरे, भारतीय जनता पार्टी एक लाख सातशे एकोणीस. दोन कीर रमेश श्रीधर, इंडियन नॅशनल काँग्रेस अठ्ठावीस हजार पाचशे पंच्याऐंशी. तीन विश्वजित तुळशीराम खंडारे, भीमसेना पाचशे छत्तीस. चार अमोल अनंत पवार, अपक्ष दोनशे. पाच अरुण भिकण भोई, प्राचार्य, अपक्ष तीनशे दहा. सहा अक्षय महेश म्हात्रे, अपक्ष तीनशे दोन. सात गोकुळ रामजी पाटील, अपक्ष चारशे चोवीस. आठ जयपाल परशुराम पाटील, अपक्ष चौसष्ट. नऊ खगेश किसनराव निमकर, अपक्ष दोनशे पंधरा. दहा प्रकाश वड्डेपेल्ली, अपक्ष तेहत्तीस. अकरा मिलिंद सीताराम पाटील, अपक्ष दोनशे आठ. बारा श्लेष अशोक वाघमारे, अपक्ष तीनशे चौतीस. तेरा श्रीकांत सिद्धेश्वर कामूर्ती, अपक्ष एकशे एक्केचाळीस. पहिल्या पसंतीची एक लाख सातशे एकोणीस मते मिळवून जिंकून येण्यासाठी कोटा पूर्ण केलेले उमेदवार निरंजन वसंत डावखरे हे कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातून निवडून आले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पी. वेलरासू यांनी जाहीर केले.